नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा रेशीम बंद सुरेखा किती गोड नाव नावासारखे सुरेख लांब सडक काळे भोरकेस चाफेकळीसारखं नाक एखाद्या चंचल हारणेसारखे टपोरे डोळे रंग सावळाच पण हसताना तिच्या गालावर पडणारी खळी आणि पांढरे शुभ्र मोत्यासारखे दात पाहिले की असं वाटायचं जणू काही स्वर्गातल्या अप्सरास या भूतलावर अवतरली की काय एकूणच तिचं सौंदर्य कोणालाही भुरळ पडेल असच तिच्या या एकूणच बाह्य रूपावर मी भाळलो आणि आता वाटतंय पुरता फसलो आमच्या लग्नाला दोघांच्या घरनं विरोध असला तरी आम्ही घरच्यांची समज काढून होकार मिळवला आणि लग्न केलेच पण आज प्रचंड त्रास व मनस्ताप सहन करावा लागतोय या सुरेख अशा सुरेखामुळेच कधी काळी वाटायचं सुरे नाव सुरेखा नको तर मोहिने हवं होतं कारण असो आज सांगण्यासारखं काहीच उरलं नाही कारण तिच्यातली मोहिणी आहे असं आज मुळेच वाटत नाही तसं पाहिलं तर काल परवापर्यंत आमचं सर्व कसं ठीकठाक सुरू होतं मी संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर तिला आवडतो म्हणून मोगऱ्याचा गजरा तिच्या लांब सडक काळ्याभोर वेणीत मारण्यासाठी आठवणीने बऱ्याचदा आणायचो मी आणलेला तो सुगंधी गजरा माझ्या हातानं ती माळायला सांगायची तरीही प्रत्येक वेळी गजऱ्याचा पुडा तिच्या हातात मी देत असे तीही मोठ्या लाडेकपणे जवळ येऊन पुड्यातला गजरा काढून माझ्या हातीत देत नाजूकसा हसायची आणि त्यावेळी तिच्या गालावर पडणारी खळी हळूच मला खुणवायची गालावरल्या त्या मोहक खळीला माझी ओठ अलग स्पर्श करायचे आणि मग मी वेणीत गजरा माळायचो कधी कधी आवडली म्हणून एखादी साडी आणून दिली की बाईसाहेब खुश मी घेतलेली साडी तिला हमकास आवडायची माझी निवड किती सुंदर असते असे मला नेहमी म्हणायची कधीतरी गणपती बाप्पाच्या नाहीतर गुरुदत्तांच्या मंदिरात आम्ही जोडीने दर्शनात जाऊन येताना हमकास खरेदी करत असायचो अशा आमच्या या सुखी संसाराला दृष्ट लागली कोणाची ती सुरुवातीला कळलेच नाही कारण गेल्या काही दिवसापासून माझ्या सुरेखाचे वरचेवर खटके उडत होते ऑफिसमधून घरी आलो की मी आणलेला गजरा ती हातात घेऊन बाजूला ठेवत होती नाहीतर स्वतःच्या हाताने माळत होती तिचं खळकळून हसणंच नव्हे तर स्मित हास्य देखील होते आणलेली साडी पाहून चेहऱ्यावरचे भाव बदलत होते कोठे फिरायला जाऊ म्हटलं की पूर्वी पाचच मिनिटात तयारी करणारी ती सुरेखा आता नकार द्यायला शिकली होती बोलायचं म्हटलं तरी मोकळी बोलत नव्हती आम्ही घरात येईन मेन दोन जण पण दोन टोकं बनलो होतो माहेरी जाऊन ये म्हटलं तर त्यासाठी ही तयार नव्हती आणि अचानक एक दिवस मला शोध लागला तिच्या या विचित्र वागण्याचा मी ऑफिसला गेलो म्हणजे तिची एक मैत्रीण घरी येत असे आणि माझ्या लाडक्या सौभाग्यवतीचे कान फुंकत असे मला वाटायला लागले कोठून तिची ती अवदसा मैत्रीण आली आणि आमच्या सुखी संसाराला नजर लावून गेली आता म्हणे हिला तिच्यासारख्या जरदारी भरदार बेलबट्टूची नक्षी असलेली पैठणी हवी पदरावर नाचरे मोर असलेली फिरायला चार चाकी गाडी हवी घरात घरकामाला गर एखादी बाई हवी तीही वयस्कर चार चौगीत मिरवायला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने हवेत घरातले दागिने जुन्या पद्धतीचे ते घातले म्हणजे अगदी काकूबाई दिसते असं आमच्या हिचं मत तसं तेही तिच्या त्या ते मैत्रिणीनेच सांगितले म्हणे परवापासून माझ्याशी बोलणं पूर्णपणे बंद केलं घेऊ हळूहळू सर्वच म्हटलं तर ते तिला आत्ताच पाहिजे आत्ता काय पैसे झाडाला लागतात का लगेच सर्व वस्तू आणायला मी तिची समजूत काढून थकलो शेवटी नाच सोडला माझ्याशी बोलणं आणि माझ्याकडे पाहणं सोडून तिचे सर्व दैनंदिन कार्यक्रम अगदी व्यवस्थित सुरू होते त्या सुरेखावर सुरे माझं भलतच प्रेम तिचा राग कमी व्हावा म्हणून छानशी पैठणी घेऊन घरी आलो दारावरची बेल वाजवली तिनं दरवाजा उघडताच मी हातातली पिशवी नेहमीप्रमाणे तिच्याकडे दिली यांत्रिकपणे तिने ती पिशवी घेतली व दूर फिरकावून दिली ते पाहून माझाही संताप अनावर झाला आणि त्या संतापातच दिल्या दोन मुसकाटात लगावून त्याचंही इतकं भांडवल झालं की रात्री उपाशीच झोपावं लागलं झोप कशी रात्रभर विचार करून डोकं बधीर होण्याची वेळ आली रात्रभर पंखासुद्धा आवाज न करता फिरत होता पण माझा मेंदू त्या पंख्यापेक्षा वेगाने फिरत होता वेगवेगळ्या विचारांचं वादळ मनामध्ये घोंगावत होते घरच्यांचा विरोध पत्करून आपण हिच्याशी लग्न केलं पण तिला आपली कदरच नाही अशा बाईसोबत संसार करणं अवघड नव्हे तर अशक्यच आहे तिला आदल घडवलीच पाहिजे पण कशी तिला धडा शिकवण्यासाठी आपण स्वतःलाच संपवलं पाहिजे असं वाटायला लागलं जेणेकरून आपण गेल्यानंतर आपलं महत्त्व या विंडोक बाईला समजेल आणि आयुष्यभर आपल्या आठवणीत झुरेल खूप विचार करून निर्णय पक्का केला स्वतः ब्रह्मदेवाने येऊन जरी समज काढली तरी आता निर्णय बदलायचा नाही असा मनाशी ठाम निश्चय केला आता तिच्या संतापाकडे रागाकडे मुळेच लक्ष द्यायचं नाही हे ठरवलं आजचा दिवस आपला आपल्या मनाप्रमाणे जगण्याचा शेवटचा दिवस उद्यापासून आपण या जगात असणार नाही ज्यांना आज आपलं महत्त्व वाटत नाही उद्या त्यांचं महत्त्व आपल्याला वाटणार नाही आपलं महत्त्व आपलं नसणं आपली उणीव क्षणोक्षणी सुरेखाला जाणवल्या वाचून राहणार नाही याचा आसुरी आनंद त्या अवस्थेतही झाला आणि त्या आनंदात मनावरचं एक दडपण मोठं ओझं जा हलकं झाल्यासारखं वाटलं मोठ्या तुच्छतेने शेजारी झोपलेल्या तिच्याकडे पाहिलं आणि कूस वळवली पाठीवर सरळ झोपून वेगाने गरगर फिरणाऱ्या त्या छतावरच्या पंख्याचे नाईट लॅम्पच्या अंधुक्षा प्रकाशात निरीक्षण करता करता केव्हा डोळा लागला ते समजलंच नाही सकाळी जाग आली ती किचन मधल्या आवाजानं डोळे किलकिले करून तिकडे बघितलं तर पार उडालोच काल मोठ्या हौसेने आणलेली आणि तेवढ्या संतापाने तिने भिरकवलेली पैठणी तिच्या अंगावर खुलून दिसत होती मी न सांगताही आज तिने ती पैठणी परिधान केली होती या पैठणीत तू काय सुरेख दिसतेस असं सुरेखाला असं वाटलं क्षणभर पण एवढ्याने आपल्या आत्महत्येचा निर्णय डळमळीत होईल असं वाटल्याने मी काही न बोलता तसाच कॉटवर पडून राहिलो मी जागा झालेला पाहून तीही आमच्या कॉटजवळ असलेल्या एकुलत्या एक गोदरेज कपाटाच्या आरशासमोर येऊन आपले ओले केस टॉवेलने कोरडे करत होती केस झटकताना त्या लांब सडक काळ्याभोर केसात अडकून राहिलेलं पाणी माझ्या अंगावर उडत होतं शेवटी मी कूस बदलली पण ती सारखी माझ्या पुढे पुढे करत होती पण मी मोठा माने माझा आत्मसन्मान दुखावला गेला होता मी तिच्याशी बोलावं असं कदाचित तिला वाटत असावं हवेत गारवा असतानाही आज काय उकडतंय असं म्हणत मी आणलेल्या पैठणीचा पदर हलवून स्वतःशीच म्हणत होती पण मी ऐकलंच नाही असं दर्शवलं बाथरूमला जाऊन पटकन आंघोळ आटोपली माझ्या हाताने चहाही बनवला अधूनमधून मी चहा बनवत असल्याने सुरेखाला विशेष काही जाणवलं नसणार चहाचा वाफाळलेला कप घेऊन वरांडातल्या खुर्चीत येऊन बसलो आज आत्महत्याच करायची असल्यानं ऑफिसला दांडेच मारायची होती उद्या आपल्याला कोणत्याच प्रश्नांची उत्तरे द्यावी लागणार नाहीत म्हणून रजेचा अर्जही पाठवायचा नव्हता तसं पाहिलं तर ऐनवेळी आमच्या ऑफिसात रजा टाकण्याची प्रथाच नव्हती आदल्या दिवशीच आम्हाला साहेबांकडून रजा मंजूर करून घ्यावी लागे आणि समजा ऐनवेळी दांडी पडलीच तर दुसऱ्या दिवशी साहेबांकडून सर्वांसमक्ष चांगलीच हजामत होईल त्यामुळे दांडी मारण्याची हिंमत सजासहजी कोणी करत नसे त्यामुळे मी अर्ज न पाठवता किंवा रजा मंजूर न करून घेता दांडी मारल्याने ऑफिसात निरनिराळ्या चर्चेला उधारण येईल याचा विचार मनात आला काही जण याची हिंमत वाढल्याचे म्हणतील तर काही जण माझे नाहक हजामत होईल म्हणून की करतील पण उद्या मी नसल्याचं जेव्हा त्यांना कळेल तेव्हा सारेच हळहळतील म्हणतील बिचारा चांगला होता माणसाचं महत्व नाही तरी तो जिवंत असेपर्यंत कोणाला वाटत नाही पण एकदा का तो हे जग सोडून गेला तर सगळ्यांना काही काळापुरतं आपलं महत्व वाटतं बराच वेळ मनाशी हे संवाद सुरू होते शेवटी उठलो कपाटातून एक कडक इस्त्री केलेला ड्रेस काढला आरशात पाहिले तेल चोपडून लक्ष गेलं उद्यापासून यांना वापरणार म्हणून थोडस वाईट वाटलं तसाच बाहेर पडलो चालत राहिलो अचानक लक्षात आलं की कपाटाच्या चाव्या माझ्यासोबतच राहिल्या विनाकारण सुरेखाची गैरसोय नको म्हणून चाव्या देण्यासाठी पुन्हा घराकडे वळलो घराच्या दरवाजाजवळ येऊन पोहोचण्याआधीच तिच्या हातच्या स्वयंपाकाच्या सुगंधानं माझं स्वागत केलं माझ्या आवडीची मसाल्याची भरली वांगी तिनं बनवली होती तिच्या हातचं तर खायचंच नव्हतं पण त्या वांग्याच्या भाजीच्या खमंगवासाने तोंडाला पाणी सुटले होते तिने जरी भाजी बनवली असली तरी वांगी माझ्याच पैशाने मी स्वतः विकत आणली होती आता मरताना आपण आपली भरली वांगी खाण्याची इच्छा अपूर्ण ठेवली तर आपला अतृप्त आत्मा याच घराभोवती घुटमळेल व आपणास मुक्ती मिळणार नाही हा विचार डोक्यात आला आत्तापर्यंत हे आपणास कसं सुचलं नाही याचाही संताप आला स्वयंपाकघरात जाऊन माझ्या हातानं वाढून घेऊन भरल्या वांग्यावर मनसोक्त ताव मारला शेवटच्या क्षणी आपल्यामुळे तिला त्रास नको म्हणून जेवणाचे ताट स्वतः धुवून जागेवर ठेवले ती एका बाजूला बसून माझ्या सर्व हालचाली पेपर डोळ्यासमोर ठेवून न्याहाळत होती हे सर्व प्रकार पाहून ती माझ्यावर हसते जाणवलं त्यामुळे माझा संताप वाढत होता आत्महत्येचा निर्णय क्षणाक्षणाला शना दृढ होत होता जवळच रेल्वे स्टेशन होते घड्याळात पाहिलं दुपारचे बारा वाजले होते नेहमीची गाडी येण्याची वेळ झाली होती स्टेशनवर उडी टाकता येणार नाही म्हणून स्टेशन पासून लांब आलो रुळा शेजारी पडलेल्या खाडीवर बसलो बराच वेळ थांबलो पण अजून गाडी येत नव्हती त्यामुळे मन अस्वस्थ झाले गाडी आज लेट आहे का असं स्टेशनवर फोन करून विचारावं म्हणून खिशाकडे हात गेला पण आज खिशात माझा मोबाईल नव्हता स्वतःच्या विसाराळूपणाचा राग आला पण तोही क्षणभरच कारण आज जर तो माझ्यासोबत असता तर मी मेल्यानंतर तो कोणीतरी चोरून नेला असता किंवा माझ्यासोबत त्याचाही रेल्वेच्या चाकाखाली चुराडा झाला असता म्हणजे शेवटी माझंच नुकसान झालं असतं निदान तेवढं नुकसान होणार नाही म्हणून मोबाईल घरी विसरलो ते एका अर्थाने बरेच झाले असे वाटून समाधानाचा एक सोडला आणि माझ्या विसराळूपणाचा राग येण्याऐवजी कौतुक वाटायला लागलं गाडी येत नव्हती सूर्य माझ्यासारखाच परतीच्या प्रवासाला निघाला होता पण त्याचा प्रवास तात्पुरता तर माझा कायमचा होता हाताला चाळा म्हणून तेथे ते असलेला एक एक छोटा दगडाचा खडा नेम धरून रुळावर फेकू लागलो पण तो खडा काही केला रुळावर पडेना कधी तो रुळाच्या या बाजूला पडे तर कधी त्या बाजूला आपल्याला आता योग्य निशाणा साधता येत नाही हे तेव्हाच लक्षात आलं मन एकाग्र करून पुन्हा तो खेळ खेळू लागलो थोडा मोठा दगड घेतला आणि दोनदा प्रयत्न केल्यानंतर तिसऱ्यांदा बरोबर एक दगड रुळावर जाऊन आदळला आणि त्याचे तुकडे झाले ते पाहून मनाची चलबिचल सुरू झाली आपल्या डोक्याची ही अशीच अवस्था झाली तर आपला चेहरा कोणालाच ओळखता आला नाही तर या विचाराने मन सुन्न झाले आणि एवढ्या अवजड गाडी खाली आपण स्वतःला झोकून द्यायचे म्हणजे जरा अवघडच वाटायला लागले या मार्गापेक्षा दुसरा मार्ग परवडला परत पर एकदा घड्याळाकडे पाहिले रात्रीचे साडेआठ वाजले होते पण दुसरा कोणता मार्ग निवडायचा ते सुचत नव्हते मन म्हणत होते की तो विचार घरी गेल्यावरच केलेला बरा नाहीतरी आता बराच वेळ झालेला होता भूक पण लागली होती थोडेसे खाऊन घेतले तर समाधानानं मरता तरी येईल पण पुन्हा घरी जायचे म्हणजे त्यापेक्षा छानशा हॉटेलत जाऊन मस्तपैकी आपल्या आवडीचे भरपूर पदार्थ तरी खाता येतील म्हणून जवळच असलेल्या हॉटेल अमरकडे मोर्चा वळवला हॉटेल अमर काय सुंदर नाव आहे अमर ज्याला मरण नाही असा पण जगात अमर असा कोणी आहे का सर्वच मृत्य तरी या मूर्खानं आपल्या हॉटेलचं नाव ठेवलं अमर जाऊ दे आपल्याला काय त्याचं हॉटेलात अनेक पदार्थांचा सुगंध दरवळत होता तेथेच कोपऱ्यातल्या एका खुर्चीवर जाऊन बसलो आता संपूर्ण हॉटेल माझ्या नजरेच्या टप्प्यात होते पांढरा शुभ्र नेहरू शर्ट घातलेला कपाळाला गंध लावून आपलं भलं मोठं पोट त्या खुर्चीत सांभाळून बसलेला तो मालक पाहून त्याही स्थितीत हसायला आलं तेवढ्यात हॉटेलातलं वेटर ऑर्डर घेण्यासाठी मोठ्या आदबीनं टेबलाजवळ येऊन उभा राहिला कोणत्या पदार्थाची ऑर्डर द्यावी हा प्रश्न पडला लवकर काही सुचे मी लवकर सांगत नाही ते पाहून तोच म्हणाला बाबूजी क्या ला एखादा पदार्थ खाऊन पोट भरण्यापेक्षा हॉटेलातले सर्व पदार्थ खाऊन तृप्त व्हावे असा एक विचार मनात आला पण पोटाचं काय एवढे पदार्थ पोटात टाकण्यासाठी देवानं त्या शेटची एवढं भलं मोठं पोट थोडंच दिलं होतं टेबलावरचं मेनू कार्ड उचललं आणि चांगल्या पाच सात पदार्थांची ऑर्डर दिली त्या वेटरनं ऑर्डर ऐकली व मोठ्या चमत्कारिक नजरेनं माझ्याकडे असं पाहिलं की वाटलं दोन ठेवून द्याव्यात त्याच्या मुस्काटात पण देवाघरी जाताना पाप नको म्हणून आलेला राग मोठ्या मुश्किलीनं गिळला थोड्याच वेळात त्याने आणलेल्या सर्व पदार्थांवर मनसोक्त ताव मारला आणि तृप्तीचा ढेकर दिला बरेच पदार्थ उरले होते वेटरने आणलेल्या बिलाचा आकडा पाहून तर घेरीच आल्यासारखे वाटले पण सावरले स्वतःला बिल दिले आणि मुठभर बडेशेप घेऊन हॉटेलच्या बाहेर पडलो आता परत आत्महत्येचा विचार करू लागलो कोणता मार्ग अधिक सुकर राहील याचाच विचार करत चालत होतो उंच टेकडीवरून उडे मारण्याचा पर्याय सुचला पण परवाच पेपरमध्ये वाचलो होतं की एका उंच टेकड्यावरून स्वतःला झोकून देऊन एका इस्माने आत्महत्या केली पण त्याचे प्रेत कपारीत एका झाडाला अडकल्याने काढताच येत नव्हते म्हणजे उंच कड्यावरून जरी स्वतःला झोकून दिले तरी काम होईल पण जर आपलेही प्रेत कपारेत झाडाला अडकले तर किंवा प्रेतच सापडले नाही तर आत्महत्या केली ही लोकांना कसे समजेल त्यापेक्षा घरी जाऊन पंख्याला दोर लावून गळपास घेतला तर म्हणजे मेल्यानंतर प्रेत घरातच असेल सुरेखाला ही आदल घडवल्यासारखे होईल आणि मृत्यूनंतर हेळसाणही होणार नाही मग नाईला जाणे नव्हे तर जाणीवपूर्वक घरी जाण्याचा निर्णय घेतला घरी दोरी लवकर सापडणार नाही म्हणून एका बंद होत असलेल्या दुकानदाराला विनंती करून एक नवीन दोरी विकत घेतली गळ्याला फारसा त्रास होऊ नये म्हणून सुताची व मऊसर दोरी होती ती आता माझ्या दृष्टीनं सर्व तयारी झाली होती मनावरचं मोठं वजन दूर झाल्यासारखं वाटत होतं आता एक शेवटची गोष्ट राहिली होती ते म्हणजे पत्र शेवटचं पत्र तेही बायकोला दुकानातून चांगले डझनभर कागद घेतले लाइट असलेल्या एका निवांत जागी बसून पत्र लिहिलं अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तिच्या सोबत घालवलेले क्षण त्या क्षणातून बहरलेलं प्रेम त्या प्रेमाला लागलेली दृष्ट सार काही मोठ्या अलंकारित भाषेत काव्यात्मक रचनेत मनाला जे जे वाटलं ते सारं काही त्या कागदावर उतरवलं मन मोकळं झाल्यासारखं वाटलं शेवटची नजर पुन्हा त्या पत्रावर फिरवली माझे मलाच आश्चर्य वाटले मी एवढे चांगले लिहू शकतो याचे हे पत्र जर जसेच्या तसे वर्तमानपत्राने छापले तर किती लोक हळहळतील हो एक चांगला लेखक गेला म्हणून माझे मला हसायला आले पत्राच्या शेवटी दोन महत्वाच्या ओळी लिहिल्या माझ्या मृत्यूबद्दल कोणालाही जबाबदार धरू नये सर्वांना अखेरचा नमस्कार पत्राची व्यवस्थित गडी करून खिशात ठेवले घड्याळात पाहिले रात्रीचे सव्वा दहा वाजले होते मध्यरात्र होण्यास अजून अवकाश होता तसाच उठलो चालायला लागलो चालता चालता एका ठिकाणी भाषणाचा आवाज ऐकायला आला त्या दिशेने वळलो व्यासपीठावर एका वक्त्याचं भाषण सुरू होत फुल मग ते कुठलंही असो उमलणं फुलणं आणि आपला सुगंध दरवळत राहणं हा त्याला गुणधर्म त्याचं आयुष्य तरी असं कितीच पण या अत्यंत क्षणभंगूर मिळालेल्या या आयुष्याचा ते कसं उपयोग करून घेतं हे त्याच्याकडून शिकलं पाहिजे मिळालेलं जीवन थोडं असलं तरी त्याचं दुःख करत बसण्यापेक्षा त्या थोड्याशा जीवनात जास्तीत जास्त आनंदी बनण्याचा प्रयत्न झाला पाहिजे या फुलांप्रमाणेच आपण आनंदी राहून इतरांचे जीवन फुलवले पाहिजे जी। पण फारच कमी माणसे या विचाराने वागतात बऱ्याच जणांना तर आपले जीवन वृक्ष अडचणीचे व वा कटकटीचे वाटत असते असे लोक स्वतःलाच आनंद देऊ शकत नाहीत तर ते इतरांना सुख आनंद देऊन दुसऱ्याच्या जीवनात मनात सुगंध तरी कसा पेरतील हे लोक आपल्या स्वला कधी किरकोळ दुःखालाही इतके कवटाळून बसतात की मग त्यांना आपलं दुःख फार फार मोठं वाटू लागतं आणि आपलं दुःख मोठं वाटू लागल्यावर इतरांचं दुःख त्यांना कवडीमोल वाटू लागतं यात शंकाच नाही सर्व श्रोते त्याचा शब्द न शब्द कानाने टिपून घेत होते वक्ता पुढे बोलत होता पण आता त्याकडे माझे लक्षच नव्हते हवेतला गारवा जाणवत होता डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं वक्त्याच्या भाषणातला शब्द न शब्द खरा होता किती गहन अर्थ दडलेला आहे त्यांच्या भाषणात मी विचार करत होतो विचारांची दिशा भाषणामुळे बदलत होती फुलाला मिळालेलं आयुष्य खरंच किती क्षणभंगूर तरीही ते मिळालेल्या आयुष्याचा कसा उपभोग घेतं आपण मात्र मिळालेलं चांगलं आयुष्य एका शुल्लक कारणासाठी वाया घालवतो आहे ते सुद्धा आपल्याच माणसांना दुःखात टाकून एका आघोरी विचारानं सुरेखाच्या थोड्याशा अशा वागण्यानं आपला दुखावला गेला आणि केवढा मोठा अविचार आपलं मन करायल लागला। करायला लागलं मिळालेलं सोन्यासारखं जीवन आपण असं मातीमोल करायला निघालो मन झालं पावलं न कळत घराकडे वळली बरीच रात्र झाली होती दुरूनच घरासमोर जमलेली गर्दी दिसली गर्दी पाहून मनात विविध शंकांचं काहूर माजलं मनात नानाविध विचारांची गर्दी झाली आपण जो विचार करत होतो तोच विचार सुरेखाने तर केला नाही ना अशा ना, कुशंका मनात यायला लागल्या कारण मी जसा माझ्या अहंकाराला कवटाळून बसलो होतो तशी सुरेखाही तिच्या अहंकाराला मला सुरेखाचा चेहरा डोळ्यासमोर दिसू लागला तिचं माझ्यावरचं प्रेम आठवायला लागलं तिनं असा अविचार नको करायला पाहिजे होता असं वाटायला लागलं मी तिच्या जवळ पोहोचण्याआधीच माझं मन जाऊन पोहोचलं हृदयाची स्पंदनं वाढली डोळ्याच्या कडा ओलावल्या घशाला कोरड सुटली रात्रीच्या थंड वातावरणातही कपाळावर घामाने गर्दी केली पावलांचा वेग वाढला अश्रू अनावर झाले मधला रस्ता गळून पडला सुरेखाचा निश्चल देह दिसू लागला मनाचा आक्रन सुरू झालं शडच्या बाह्यांनाच डोळ्यातून बाहेर पडणारे अश्रू पुसले कंपाऊंडच्या आत पोचलो शेजारी पाजारी व मित्रमंडळी सर्वच जमा झालेले होते माझ्याकडे आणि माझ्या अवताराकडे बघत होते त्यांच्या नजरेवरनं मी काय समजायचो ते समजलो सुरेखाच्या मृत्यूला आपणच जबाबदार आहोत आपल्यामुळेच तिच्यावर ही वेळ आली आपण तिच्याशी फार दुष्टपणाने वागलो मला आणि माझ्या त्रासाला कंटाळून तिने आपलं जीवन संपवलं असा अविचार तिनं कसा केला मनात विचारांचे ढग दाटून आले डोळ्यातून पुन्हा अश्रूंचा लोट आला अंगातला त्राण संपला मी तेथेच फतकल मारून बसलो काय होत आहे आणि आता काय करायचं समजत नव्हते तेवढ्यात माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला मी वर बघितले तर तो रमेश होता माझ्या ऑफिसातला माझा जिवलक सहकारी त्याला पाहून रडू कोसळलं सारं धुसर व्हायला लागलं त्याने माझ्या डाव्या खांद्यावर ठेवलेल्या हातावर माझा उजवा हात ठेवत मी रडू लागलो तोपर्यंत बाजूला उभे असलेले सारे जण माझ्याजवळ जमा झाले एकाने माझ्या उजव्या दंडाला धरून मला उभे केले आणि कोणीतरी हात धरून घरात नेऊ लागले मी जड अंतकरणाने एक एक पाऊल टाकत हळूवार घरात जाऊ लागलो शेजारच्या स्त्रिया शेजार धर्म निर्भवायला घरी जमल्या होत्या मला पाहून त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते तिरस्कार हास्य चिड स्मित आश्चर्य असे विविध भावभावनांचे मिश्रण त्या चेहऱ्यांवर मला दिसत होते आणि अचानक ती समोरच भिंतीला पाठ टेकवून बसलेली होती रडून रडून तिचे डोळे सुजले होते मी आणलेल्या पैठणीच्या पदराने ती सारखी डोळे पुसत होती अद्यापही तिचं माझ्याकडे लक्षण होते पण शेजारच्या मंदा काकुनी खुनावून जेव्हा माझ्याकडे बोट दाखवलं तेव्हा मला पाहिल्याबरोबर धावतच माझ्याकडे आली एखाद्या लहान लेकरासारखी लख अंधारात एखादी वीज चमकावी आणि क्षणार्दात लुप्त व्हावी इतक्या वेगाने येत ती माझ्या बाहूपाशात स्थिरावली आणि कुठे गेला होता काही न सांगता सकाळपासून एवढं विचारून हमसून हमसून रडायला लागली मग मीही तिचं मस्तक छातीला टेकून रडू दिलं तिला मन सोपत तिच्या त्या लांब सडक काळ्या भोर केसात प्रेमाने हात फिरवत जमलेल्या गर्दीला विसरून तिचं माझ्यावरचं प्रेम पाहून सुखावत होतं माझंच मन आतल्या आत आत्महत्येच्या विचारांचा निखारा मात्र तिनं पूर्णपणे विजवला होता आपल्या उष्ण श्वासात संसार म्हटलं की भांड्याला भांडं हे लागायचंच प्रत्येकाच्या संसारात असे छोटे मोठे वादविवाद होतच असतात म्हणून टोकाचा निर्णय घ्यायचा नसतो अशा आहे की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर मग लाईक आणि कमेंट करून सांगा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद